Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतमध्ये प्रति पंढरपूर आळंदी भव्य विठ्ठल मूर्तीच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशीच्या निमित्ताने कर्जत खालापूर मतदारसंघात आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या प्रति पंढरपूर आळंदी भव्य विठ्ठल मूर्तीच्या प्रांगणामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आले होते. सकाळीच विठ्ठल मूर्ती आणि परिसर सुशोभीकरण करण्यात आले आणि पहाटेपासूनच भाविकांनी आपल्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. आणि या प्रसंगी कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र सदाशिव थोरवे भव्य विठ्ठल मूर्तीला पुष्प अर्पण केले आणि कर्जत खालापूर मतदारसंघातील तमाम जनतेला आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बोलताना उल्हास नदीकाठी उभारण्यात आलेल्या या भव्य विठ्ठल मूर्तीचा दर्शनाचा माझ्या तालुक्यातील तमाम जनतेनं तसेच ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही अशा व्यक्तींना या ठिकाणी पंढरपूर निर्माण केल्याची भावना व्यक्त केली. तसेच तालुक्यातील तमाम नागरिकांना सुखसमृद्धी देण्यासाठी आमदारांनी विठ्ठलाला साकडे घातले. त्यानंतर फाउंडेशनच्या वतीनं ठेवण्यात आलेलं फराळ वाटपाची सुरुवात आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सकाळी 10 वाजता कर्जत शिक्षण प्रसारक महिला भजनी मंडळाचे सुश्राव्य भजन संपन्न झाले. दरम्यान कर्जत शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत म्हणजेच दिंडी वेशभूषामध्ये विठ्ठल मूर्तीला दिंडी प्रदक्षिणा पूर्ण केली आणि नंतर विठ्ठल भक्तीत लीन होणाऱ्या गीतांवर विविध प्रकारचे सादरीकरण केले. नंतर सायंकाळी 4 ते 6 या वेळेत भजन भूषण कैलासवासी गजानन बुवा पाटील यांचे पट्टशिष्य श्री दीपक बुवा कोरडे यांचे सुश्राव्य भजन सादर झाले. सायंकाळी 6 ते 8 या वेळेत गायिका निकिता ठोंबरे यांनी विठ्ठल भक्तिगीते सादर केली. दरम्यान तालुक्यातून आणि तालुक्यातील बाहेरून आलेल्या विठ्ठल भक्तांसाठी दिवसभर फराळ वाटप सुरू होते. या विठ्ठल मूर्ती दर्शनाचा असंख्य भक्तांनी आनंद घेतला. त्यांच्या चेहऱ्यावर साक्षात पंढरपूर या ठिकाणी आम्ही विठ्ठलाचे दर्शन करून आलो की काय अशा प्रकारचा भाव स्पष्ट दिसत होता. महाराष्ट्र माझाकरिता संपादक जगदीश दगडे, raigad, कर्जत.
नमस्कार, मी प्रवीण गांगल. आमच्या कर्जत एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल कर्जत यांच्या वतीने आज आम्ही इथे आलेलो आहोत. आज खरंच अतिशय आनंदाचा दिवस की आज आषाढी एकादशीच्या दिवशी आम्हाला माऊलीच्या पावलाशी यायला मिळालं. आमदारांचे आमच्यावर खूप उपकार आहे याच्या बाबतीत. अख्ख्या कर्जत तालुक्यावर त्यांनी जे एक छत्र उभं केलेलं आहे, त्याच्यामध्ये विठ्ठल मूर्ती इथे उभी करून आम्हाला एक चांगला योग इथे दिला की आमच्या आजच्या 50व्या वर्षी आम्हाला इथे येऊन आमचे कार्यक्रम, आमच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना इथे वाव देता आला. आणि आम्ही खरंच सगळ्या नागरिकांचे, आमदारांचे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे इथे आभार मानतो. धन्यवाद.
मी मूळचे रहिवासी नेरळमधून आम्ही आलेलो आहोत, टाटा कंपाऊंडमधून आम्ही आलेलो आहोत. पण इथे येऊन कर्जतमध्ये आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी जो इथे उभारित केलेला पंढरीनाथ विठ्ठल विठ्ठल यांचा जो पुतळा आहे, इथे आम्हाला येऊन खरंच आम्हाला खूप अक्षरशः पंढरपूरला आल्यासारखं वाटत आहे. आणि इथे जी झालेली गर्दी आहे आणि जो समुदाय जो आलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूपच इथे आनंद आनंद होत आहे. त्यामुळे आमचा छोटा विठ्ठल पण एवढा प्रसन्न झालेला आहे.
आपण आलो आहोत इथे कर्जतमध्ये विठ्ठलाची मूर्ती आहे. ही मूर्ती 52 फुटाची आहे. इथले कर्जत तालुक्याचे आमदार mahendrathorve यांनी हे उभारलेलं आहे. इथे येऊन असं पंढरपूरला आल्यासारखं वाटत आहे. पंढरपूरला जाणं शक्य नाही, पण आपण जवळच इथे आपल्या गावाच्या जवळच आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो आहोत. आम्हाला इथे येऊन खूप आनंद झाला आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव समीक्षा समीर आंबोणे, राहणार कर्जत. इथे प्रति पंढरपूर असं उभारण्यात आलेलं आहे कर्जत शहरामध्ये. असं वाटतं पंढरपूरला आल्यासारखं आम्हाला भास होतोय. प्रति पंढरपूर म्हणून हे उभारलं गेलंय.
तालुक्यातील मतदारसंघातील तमाम माता भगिनींना, वारकरी बांधवांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही कर्जतमध्ये प्रति पंढरपूर प्रति आळंदीच्या रूपाने ही भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी पांडुरंगाची उभारलेली आहे. ती माझ्या भक्तगणांना, माझ्या वारकऱ्यांना, ज्यांना पंढरपूरला जाणं अशा वेळी शक्य होत नाही, त्या साऱ्या माझ्या बांधवांना या ठिकाणी पंढरपूरच्या निमित्ताने नतमस्तक या ठिकाणी होता येत आहे. हेच आमच्यासाठी फार मोठं वैभव आहे आणि हे वैभव साऱ्या कर्जतकरांसाठी, साऱ्या मतदारसंघातील जनतेसाठी आणि तमाम महाराष्ट्रातील येणाऱ्या सगळ्या भक्तगणांसाठी, पर्यटकांसाठी हे तीर्थस्थळ या ठिकाणी उभं राहिलेले आपण पाहताय की मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येऊन नतमस्तक होत आहेत कर्जतमध्ये. ही उल्हास नदी आपण सारेजण पाहताय की अशी ही अति सुंदर अशी उल्हास नदी या ठिकाणी भरलेली. हे स्वप्न आम्ही साऱ्यांनी कर्जतकरांनी पाहिलेलं होतं आणि ते आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार.
Maharashtra Majhala subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.